नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तो तुम्ही बघा, दुसऱ्याला सांगा, शेअर करा. कारण व्यसनाधीनता खूप वाढलेली आहे आणि इतकी व्यसनाधीनता विकोपाला गेलेली आहे की एकदा माणूस व्यसनी झाला की तो परत त्या व्यसनापासून दूर होणं खूप त्रासदायक ठरत आहे. ज्यावेळेला माणूस दारू प्यायला शिकतो त्यावेळेला दारूचा एक घोट आईच्या चेहऱ्यावरचा आनंद हिरावून घेतो. दारूचा एक घोट पत्नीचं जी काही स्वप्न असतील किंवा तिची मानसिकता पूर्ण खराब करून टाकतो. मुलांचं भवितव्य, दारूचा एक घोट घेतला तर मुलांचं भवितव्य, मुलं मोठ्या झाल्यानंतर काय घडतील, काय करतील यावरती काही तो कटाक्ष टाकत नाही, तो गुंग असतो आणि तिथं मुलांचंसुद्धा स्वप्न सगळं भंग पावतं. त्यानंतर जे वडील वाड्यात बसून प्रतिष्ठेत अगदी स्वतःची सांभाळून सगळ्यांचा न्यायनिवाडा करत असतात गावात, आणि त्याच वडिलांना बाहेर यायला तोंड काढू वाटत नाही, बाहेर विनाकारण खूप अपसेट झाल्यासारखे होतात ते, त्यांचीसुद्धा प्रतिष्ठा धुळीला मिळवतो दारूचा एक घोट. म्हणून मित्रांनो, दारू इतकी वाईट आहे की ती पिऊ नका. माणसं काय करतात, एक जण प्यायला शिकला की दुसऱ्याला लगेच तो उद्दीपित करतो, दुसऱ्याला म्हणतो थोडंसंच घेऊन बघ, आणि एकदा दोनदा जरी त्यांनी ती घेतली तरी त्याची किक त्याच्या मेंदूमध्ये बसते अल्कोहोलची, आणि मग त्याला लगेच परत ती घ्यावीशी वाटते आणि अशा पद्धतीनं मग चेन सिस्टीम चालू होते. म्हणून ही तुमच्या जर मनात असेल की दारू सोडवली पाहिजे तर तुम्ही सोडवू शकता. तुम्ही रोज खूप जास्त तुमचं प्रमाण असेल तर हळूहळू हळूहळू तुम्ही जर कमी करत गेला त्यावेळेला तुम्हाला सुद्धा वाटेल की माझ्याकडून एक आत्मविश्वास वाढेल की मी रोज कमी करू शकतो, म्हणजे शेवटच्या क्षणी ही स्टॉप पण करू शकतो. अशा पद्धतीनं तुम्ही त्या व्यसनापासून बाजूला व्हा. कारण ज्यावेळेला तुम्ही व्यसनाधीन होता तुम्हाला दवाखान्यात घेऊन गेले जातात, तिथं डॉक्टर सांगतात तुमचं लिव्हर खराब झाले. लिव्हर तुमचं खराब झालेलं असतं, पण लिव्हर अर्धांगिनीचं करपलेलं असतं. डॉक्टर सांगतात की हृदयावरती खूप ताण येतोय, हृदयावरती तुमच्या ताण आलेला असतो, पण आईच्या झडपा कधीच बाद झालेल्या असतात. ज्यावेळेला मुलं तुमची शाळेत जातात, अगदी पहिल्या दुसऱ्या नंबरनं पास होणारी तुमची चिमुरडी, शाळेतून निरोप येतो ऐंशी नव्वद टक्के पाडणारी तुमची मुलं पालकांनी शाळेत येऊन भेटा, प्रोग्रेस त्यांचा खूप कमी झालेला आहे, परफॉर्मन्स त्यांचा खूप कमी झालेला आहे.
त्यावेळेला तुम्ही त्यांचा मेंदूच खाऊन टाकता मुलांचा. तुमचा मेंदू थंड पडलेला असतो अल्कोहोलमुळं, पण मुलांचं तुम्ही हुशारी सगळी मातीला मिळवता. वडिलांचं पण तेच होतं. वडिलांना जरी डोळ्याचा आजार असला की डोळ्यांनी दिसत नसलं तरी वडील म्हणतात, मला चष्म्याची काही गरज नाही, आता हे आंधळं होऊन घरात बसलेलं बरं, बाहेर जाऊन तरी मी काय करू. अल्कोहोलमुळं तुम्ही तुमचे डोळे मिटून घेतलेले असतात, पण वडिलांनी तिकडं जबरदस्तीनं त्यांचे डोळे मिटलेले असतात. काय ह्या ह्याच्यामध्ये काय मिळतं बाळांनो तुम्हाला? काहीसुद्धा भेटत नाही. ज्या आईच्या अमृतधारा पिऊन तुम्ही मोठं झाला, ते अशी घाणेरडं धारा ही दारूची नशा तुम्ही कशाला घेता बाळांनो? हे तेवढ्यापुरतं तुम्हाला वाटतं बरं आहे, पण ज्यावेळेला तुम्ही व्यसनाधीन होता त्यावेळेला मग तुम्हाला याचा फार त्रास होतो. तुम्ही त्या धुंदीत राहता. ती नशा तुमच्या अल्कोहोलची नशा तुमच्या शरीरामध्ये भिनलेली असते, तुमच्या मेंदूमध्ये भिनलेली असते असं तुम्हाला वाटतं, पण ती नशा अख्ख्या कुटुंबाला चढलेली असते. अहो, शेजारी पाजारी कुणीही त्या कुटुंबाला किंमत देत नाही. एक पिणारा नवरा म्हणून त्या बाईकडं बघितलं जातं, मुलांच्याकडची पण तीच अवस्था. मग त्या बाईने काहीतरी इकडं तिकडं करायचं, काम मिळेल ते कसं तरी पोट भरायचं, आणि मग तिला रोज लोकं नावं ठेवत असतात. सगळ्या गोष्टी फार भयंकर आहेत. तर मित्रांनो, एखादा पीत असेल तर त्याला त्याच्यापासून परावृत्त करा, प्रोत्साहन देऊ नका. कारण हा जन्म पुन्हा नाही आपल्याला. रस्त्यावरती त्यावेळेला हे लोक गाढवासारखी लोळत असतात. त्यांचं जर व्हिडिओ शूटिंग करून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी जर त्यांना दाखवलं तर त्यांनासुद्धा त्याची लाज वाटेल, अशा पद्धतीनं ते वागत असतात. म्हणून मित्रांनो, ह्या माझ्या व्हिडिओला फार रिस्पॉन्स द्या, सगळीकडं हा पोचवा आणि सगळ्यांनी मला माझे काही व्हिडिओ मध्ये प्रचलित हे झाले, त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच लोकांनी मला कमेंट केल्या की ताई आम्ही पिण्यापासून दूर झालो. तरी आता पण माझ्या कमेंट बॉक्समध्ये मी तुमची वाट बघते की कधीतरी तुम्ही सांगताय की आम्ही ह्याच्यापासून दूर झालो. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जेवढा जास्तीत जास्त शेअर करता येईल तुम्हाला तेवढा शेअर करा. Have a good day. आईवडिलांची मुलांची काळजी घ्या. Thank you.